तेव्हा आता जसं काही जणांनी कायदा आपल्या हातात घेतला, कायदा त्यांनी आपल्या हातात घेतला आणि कायदा हातात घेऊन त्यांनी लोकांना असणारा उलट सुलट बडवायला सुरुवात केली. आता ही परिस्थिती जी आहे ही या देशामध्ये वाढत जाणार हे आपण लक्षात घ्या. हे थांबेल असं नाही, हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असणाऱ्या पाळल्या पाहिजेत. लय जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं. ते म्हणतील दंगलीचा आणि ह्याचा काय संबंध आहे, तुम्हाला दारू पिणं सोडावं लागेल, तुम्हाला असणारं आयडेक्स खाणं सोडावं लागेल, नशा आहे. आयडेक्स लोक ब्रिटानिया ब्रेडवरती लावून खातात, ही नशा आहे, ही सोडावी लागेल आणि ते सोडून स्वतःला मजबूत करावं लागणार. स्वतःला मजबूत करावं लागणार म्हणजे चार किलोमीटर पळलं पाहिजे. चार किलोमीटर कशासाठी पळलं पाहिजे तर तुम्ही एस आर पी मध्ये गेला पाहिजेत, मिलिटरीमध्ये गेला पाहिजेत, सी आर पी मध्ये गेला पाहिजेत, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस मध्ये गेला पाहिजेत, पोलीस खात्यामध्ये गेला. तिथे जाणं म्हणजे आपण असणारं हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करतो. आता काही बेकाबू झालेले माझ्या मला फोन करतात, साहेब सॉरी. अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग आहे, तुझं डोकं फिरलं होतं ना, काय करू आता. हे जे काय करू जे आहे असा जो एलिमेंट आता असताना शिरकाव झालेला आहे याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या देशामध्ये कोणाचा धर्म काही असो, कोणाची जात काही असो, कोणाचा समाज काय असो, प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे. हे आपल्याला असताना त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे. आपण दंगल बघतो, पोलिसांनी केलेला लाठीमार करतो. मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असताना गुन्हा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, त्या पोलिसाला शिक्षा होईल, मान्य आहे. पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये, म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही, सरकारी खात्यामध्ये, इतर खात्यामध्ये आहेत की ज्यांची मी म्हणतोय की जी प्रेरणा इथे असताना गेले दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष झाली, धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषाची प्रेरणा झाली. नुसती धर्माची प्रेरणा झाली असती, पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता, पण या धर्माच्या पेरणीबरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली. आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला, हे आपण लक्षात घ्या. आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय, अशी परिस्थिती आहे. याला मी जसं म्हणालो की याला बदलायचं असेल, काबूमध्ये आणायचं असेल, बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्याला असताना न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे. त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्याशी डायलॉग करू शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्या चुकीचं पेरणीमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण असताना त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो. आणि याच्यापेक्षा बाबासाहेब जे म्हणाले होते की इथलं असणारं व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल, व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे, हे बाबासाहेब म्हणत होते. म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही. वेगळ्या विचाराचा असणारा प्रवाह आहे तो आपल्याला असताना त्या ठिकाणी दाखवता येत नाही. मला अनेक जण आज असताना परभणीतल्या फुले शाहू आंबेडकर वाद्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत. इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे.